मुंबई अनेक असे सुंदर हिल स्टेशननी वेढलेले आहे. गर्दीच्या शहरी जीवनातून उत्तम वेळ घालवण्यासाठी अनेक हिल स्टेशन हे शहराजवळ आहेत. तर मुंबईजवळील असे काही हिल स्टेशन आहेत जिथे तुम्ही ख्रिसमस आणि नववर्षाच्या सुट्टीत छान वेळ घालवू शकता. लोणावळा आणि खंडाळा. सह्याद्रीच्या रांगेत वसलेले लोणावळा आणि खंडाळा ही ठिकाण पर्यटकांचे आवडते आहे. हिरवळ, धुक्याच्या टेकड्या आणि निर्मनुष्य तलावांसाठी प्रसिद्ध आहे. माथेरान. माथेरान हे विंटेज टॉय, घनदाट जंगले आणि चित्तथरारक दृश्यांसाठी ओळखले जाते. हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध हिल स्टेशन आहे. पाचगणी. टेबल लँडसाठी असलेले पाचगणी येथे तुम्हाला उंच टेकड्या आणि दऱ्यांचे विस्मयकारक दृश्य पाहता येऊ शकते. निसर्गाचा नितळ अनुभव तुम्हाला येथे येऊ शकतो. इगतपुरी. पश्चिम घाटाने वेढलेले इगतपुरी हे ठिकाण हिरवेगार जंगल, धबधबे आणि प्राचीन किल्ल्यासाठी प्रसिद्ध आहे. हे एक उत्तम आणि शांत हिल स्टेशन आहे. माळशेज घाट. माळशेज घाट हे निसर्गप्रेमींचे आवडते ठिकाण आहे. या ठिकाणी धबधबे, ट्रेकिंग ट्रेल्स आणि निसर्गाचा तुम्ही मनमुराद आनंद घेऊ शकता.